Sanjay Shirsat जे शिवसेना शिवसेनेचे नेते आहेत, आमदार आहेत. संजयजी, आपण बघतोय गिरीश महाजन आता एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी चर्चेसाठी पोहोचलेले आहेत. नेमकी काय चर्चा होऊ शकते आणि काय सांगाल त्याबद्दल?
मला वाटतं गिरीश महाजन हे फक्त त्यांची तब्येतीची चौकशी करण्यासाठी गेले असावेत, कारण की कालही दरेगावहून जेव्हा शिंदे साहेब ठाण्याला आले, आम्हाला असं वाटत होतं की एक दिवस आराम करून पुन्हा ते बाहेर निघतील, परंतु आज त्यांच्याकडे मी सुद्धा दुपारी गेलो होतो.
हम्म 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 हम्म
डॉक्टर त्यांच्याजवळ होते आणि डॉक्टरांनी सक्त त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे, म्हणून माझी सुद्धा त्यांची भेट होऊ शकली नाही.
हम्म हम्म
आणि शिंदे साहेबांनी सर्वांनाच असा मेसेज दिला की कोणीही मला भेटीला येऊ नये, परंतु एक पक्षाचा एक नेता आणि भाजपचा एक नेता आपला एक असलेले संबंध असतील किंवा आपली संस्कृती असेल त्यानुसार गिरीश महाजनांनी त्यांना जाऊन भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म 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 हम्म
मला वाटतं त्यांची भेट होईल आणि त्यानंतरच आपल्याला काय ते कळेल, परंतु राजकीय घडामोडीवर ते चर्चा करायला गेले नसावेत असं मला स्पष्टपणे वाटतं.
हम्म हम्म
या ज्या निवडणुकीच्या चर्चा आहेत, या सत्ता स्थापनेच्या ज्या चर्चा आहेत, त्या चर्चेमध्ये फक्त शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि वरिष्ठांपैकी अमित शहा यांच्यातच सखोल चर्चा होत असते आणि या चर्चेचं कुठेही वाच्यता किंवा बाहेर कुणाला कुणाच्याही माध्यमातून सांगण्यात येत नाही.
हम्म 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 अगदी संजय शिरसाटजी, अगदी खरं आहे, मुख्यमंत्र्यांच्या तब्येतीची विचारपूस करायसाठी गेले असतील गिरीश महाजनजी असं तुम्ही म्हणताय. मात्र या सगळ्यामध्ये सध्याची परिस्थिती जर आपण बघितली, गृह खात्यासंदर्भातला विषय असेल किंवा मुख्यमंत्री पदाचं नाव अद्याप स्पष्ट झालेलं नाही आणि त्यामध्ये भाजपचे गिरीश मो संकटमोचक असं गिरीश महाजनांना म्हटलं जाते, त्यामुळे कोणता तरी एक राजकीय निरोप घेऊन गिरीश महाजन गेलेत अशीही शक्यता आणि चर्चा वर्तवली जाते, त्याबद्दल काय सांगाल संजयजी?
नाही नाही, असं काहीच नाही हो. देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे अत्यंत चांगले संबंध आहेत, सर्वांचे संबंध आहेत, अमित शहा साहेबांचे चांगले संबंध आहेत, मोदी साहेबांचे.
हम्म हम्म हम्म
म्हणून काहीतरी संकट आलंय आणि या संकटाला आता शिंदे साहेब कुणाचं ऐकत नाहीत, रुसून बसलेत, हट्ट धरून बसलेत, मग आता गिरीश महाजन जाऊन काहीतरी त्यांची विनवणी करतायत, असा कोणताही प्रकार नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांच्या सर्वांच्या आपसामध्ये बोलणं होतंय.
हम्म
गिरीश महाजन हे फक्त तब्येत पाहायला विचारायला गेले असावेत असं मला वाटतंय.
हम्म संजयजी, एकनाथ शिंदे साहेबांना ज्या वेळेला ते आजारी पडले त्यापासून दोन दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजींचं बोलणं झालंय?
हो, त्यांचं बोलणं झालेलं आहे, त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि निश्चितच त्यांच्या जे आतमध्ये जे काही चर्चा झाल्या असतील ते त्यांच्यामध्ये पुरत्या मर्यादित आहे, त्यांनी कुठेही बाहेर त्याची वाच्यता केलेली नाही.
हम्म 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 हम्म
आणि सत्तेचा तिढा या सर्व प्रकारामुळे थांबलाय असं काही समजण्याचा अर्थ नाहीये.
हम्म हम्म
फक्त मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होण्याचा वेळ केव्हा डिक्लेअर होते याची फक्त घोषणा बाकी आहे.
अगदी.
बाकी खात्या संदर्भामध्ये मला वाटतं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये याचा निकाल लागेल आणि कोणतीही अडचण या mahayuti येणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
Zee चोवीस तास.